शुभ सकाळ सगळ्यांना. आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर मॉर्निंग वॉकवरून आलो आणि घर एकदम चकाचक बघितलं, खूप प्रसन्न वाटलं. सकाळच्या सफाईचं काम साक्षीकडं असल्यामुळं तिनं अगदी चोख बजावलं होतं. तर इकडं मी कणिक मळून घेतली आणि नंतर गोसावळीची भाजी बनवून घेतली सुकी. दोन तीन दिवस झालं साहेबांची सारखी माझ्या मागं भुनभुन होती, शिरा कर शिरा कर. म्हटलं चला एकदाशी करूनच टाकू, म्हणून आज शिरा बनवला. इकडं साहेबांचं चाललं होतं पेरू कट करायचा. तर पेरू एकदम भारी होता, लाल भडक आतून होता, मला तर खूप आवडला आणि गोड पण होता. त्यांनी मग आधी डाळिंब खाऊन घेतलं, पेरू कट केला, परत केळी खाल्ली. तर असं त्यांचं चाललेलं होतं डेलीचं रुटीन. पण फळं खायच्या आधी त्यांनी हादग्याच्या झाडाची फुलं काढून आणली आमच्या परसबागेतली. बघा किती फ्रेश आणि ताजी ताजी आहेत. आता माझी बऱ्यापैकी कामं आटपली होती, म्हणजे धुणं भांडी राहिलं होतं, पण परंतु त्याच्या आधी म्हणलं झाडांना जरा खतं घालून घ्यावेत. मी ऑनलाईन शंभर शंभर एम एलच्या दोन कॉम्बोमध्ये बॉटल मागवल्या होत्या, ह्युमिक ॲसिड आणि नीम ऑइलच्या. तर ह्युमिक ॲसिड घातलं होतं मी, आता म्हणलं नीम ऑइल घालावं. तर इथं एक लिटरला पाच एम एल असं माप होतं, मी दहा एम एल घातलं. म्हटलं स्प्रे बॉटलमध्ये होतं, पण हे इतकं तेलकट झालं होतं, हे ऑइलच होतं, तेलकट होणारच, हे माझ्या लक्षातच आलं नाही. मग हे मी माझ्या घरातल्या झाडांना घालून घेतलं. चलो बाय.